वाढदिवसाच्या दिवशी माझा अंत्यसंस्कार केला गेला. मी वैष्णवी, हो वेश्णवी hagawane बोलते. वैष्णवीचे नको ते चॅट पकडले, चार कानाखाली म्हणजे छळ नाही, असे एक एक युक्तिवाद आता वकील मांडत आहेत. पण वकील जे म्हणतात आहे ते खरंच सत्य आहे असं तुम्हाला वाटतं का? अहो, सर्वात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्या दिवशी माझ्या वडिलांचा वाढदिवस होता, म्हणजे 17 मे रोजी, त्या दिवशी त्यांनी मला अग्नी दिला. यापेक्षा वाईट गोष्ट कोणती असू शकणार आहे? बापाच्या जन्मदिनी बापाला कोणतं गिफ्ट दिलं मी? मला अग्नी द्या, माझ्यावरती अंत्यसंस्कार करा. आज मला खरंच तुम्हाला ओरडून ओरडून सांगावंसं वाटत आहे. अहो, माझ्या अंगावरचे ते व्रण, त्या मारलेल्याच्या इतक्या निशाण्या, ते सारं काही खोटं आहे असं वाटतं का तुम्हाला? आज माझ्या मृत्यूनंतर देखील माझ्या चारित्र्यावरती फक्त शिंतोडेच उडवले जात आहेत. जेव्हा मी गरोदर आहे असे मी शशांकला सांगितले तेव्हा देखील तो मला म्हणाला होता, हे बाळ माझं नाहीच. आता यापेक्षा वेगळं दुःख ते कोणतं असेल माझ्यासाठी? आता माझ्या सासरच्यांनी नेमलेला वकील माझ्यावरती आरोप करतोय, वैष्णवीने नको त्या व्यक्तीसोबत संबंध होते. 18 तारखेला त्या मुलाचा साखरपुडा होता, त्यासाठी ती त्याला कॉल करत होती. वैष्णवीला त्या व्यक्तीनं नकार दिल्यानं तिनं आत्महत्या केली असेल. तिने अनेकदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न देखील केला होता. उंदीर मारण्याचं औषध खाऊन गाडीतून उडी मारली होती. अहो, अजून किती आरोप लावणार माझ्यावरती? मी शशांकसोबत प्रेमविवाह केला होता. ही गोष्ट हे आरोप लावणारे सर्व लोक विसरत आहेत का? माझ्या वडिलांचा या लग्नाला स्पष्टपणे नकार असताना देखील मी शशांकसोबत पळून जायला देखील तयार होते. का तर त्याच्यावरती असलेल्या प्रेमापोटी. मला फक्त शशांकसोबतच लग्न करायचे हा माझा अट्टहास पुरवण्यासाठी त्यांनी मनात नसताना देखील मला शशांकसोबत लग्न लावून दिलं. त्या लग्नासाठी त्यांनी करोडोंचा खर्च केला. या हगवणे कुटुंबाला त्यांनी 51 तोळे सोनं, 7.5 किलोची चांदीची ताटं, मर्सिडीज गाडी आणि ह्यांच्या लग्नाचा पूर्ण थाट असे सर्व लाड माझ्या वडिलांनी पुरवले. जर का खरंच माझं दुसऱ्या कुणावरती प्रेम असतं तर मी शशांकसोबत लग्न का केलं असतं? जेव्हा प्रत्येक वेळेस शशांक मला त्रास देत होता, तुझ्या घरून पैसे आण असे सांगत होता, तेव्हा मी माझ्या घरच्यांकडनं पैसे का आणत होते? जर माझे दुसऱ्या कुणासोबत प्रेमसंबंध असते तर मी त्याचवेळी शशांकला सोडून निघून गेले असते ना?
पण असं न करता मी त्याच्यासोबत इतका अमानुष छळ सहन करून देखील राहत होते, कारण मी त्याच्यासोबत प्रेमविवाह केला होता. मी त्याच्यावरती प्रेम करत होते. काहीही झालं तरी मला त्याला सोडून जायचं नव्हतं. तरी आज मलाच दोषी ठरवलं जात आहे. अहो, माझ्या 9 महिन्याच्या मुलाला मी पोरकं केलेलं आहे. पण आता आहे आलेल्या अहवालानुसार तरी तुम्हाला कळलं असेलच की मी आत्महत्या केली की हत्या केली गेली आहे. कुणी कितीही काहीही म्हणो, पण तुम्ही एकदा तुमच्या मनाशी विचार करा आणि मला उत्तर मात्र नक्की द्या. लग्नाच्या वेळी माझ्या चेहऱ्यावरनं उसंडत असलेला तो माझा आनंद, घरात प्रवेश करत असताना मनामध्ये घेतलेली ती नवीन स्वप्न, शशांकसोबत आता आपल्याला जीवन व्यतीत करता येणार तो असलेला माझा आनंद, हे सारं सारं काही खोटं होतं का? आज माझ्या आईवडिलांची मुलगी गेली. 17 तारखेला माझ्या वडिलांचा वाढदिवस होता. त्या दिवशी त्यांनी मला अग्निसंस्कार दिले आहेत. आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना हा दिवस कधी म्हणजे कधीच विसरता येणार नाही. लेक म्हणजे बापाचा जीव असतो. त्यांनी पुढे जाऊन जरी हे दुःखद क्षण विसरण्याचा प्रयत्न केला तरी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मात्र त्यांना हा क्षण कधीच जगू देणार नाही. आज जर मी इतर कुणाशी प्रेमसंबंध ठेवले असते म्हणून माझा असा छळ केला गेला असे म्हणणाऱ्या या लोकांनी मला एक सांगावे, जर मी चुकीची आहे तर या ठिकाणी माझ्या जाऊबाईंची म्हणजे मयुरीची काय चूक होती? तिच्यासोबत पण असंच झालं होतं, मग तिचंही असंच काही होतं का? जगाला वेड्यात काढणारे हे लोक या सगळ्या गोष्टींचा विचार का बरं करत नाहीत? मयुरीचीही परिस्थिती त्यांनी इतकी विलक्षण केली होती की तिला देखील माझ्या सासऱ्याने आणि माझ्या नवऱ्याने बेदम मारहाण केली होती. तिला नको त्या ठिकाणी स्पर्श केला होता, तिला नको त्या ठिकाणी मारले होते. तुला मुलगा होत नाही तर आमच्याकडे ये असे सांगितले होते. अशा या नीच प्रवृत्तीच्या लोकांना सरकारनं कधीही सोडू नये. त्यांना कठोरातील कठोर कठीण शिक्षा द्यावी हीच माझी विनंती आहे. माझे आणखी एक सांगणे आहे, माझ्या वडिलांकडून यांनी घेतलेलं ते 51 तोळे सोनं, ती चांदीची भांडी, गौराई, ती मर्सिडीज आणि इतर देखील खर्च माझ्या वडिलांना परत करावा.
ज्या मुलीच्या आनंदासाठी माझ्या वडिलांनी एवढा खटाटोप केला होता, आज तीच या जगामध्ये नाही, तर त्या वस्तू ह्या लोकांकडे का ठेवायच्या? माझ्या अंगावरील ते व्रण माझ्यावर झालेल्या अन्यायाची साक्ष देत आहेत. ही तेवढी साक्ष तरी खरी माना ना. आता माझ्या बाळाला माझ्या आईवडिलांकडेच राहू द्या, कारण आता त्याचे सर्व करते धरते माझ्या आईवडीलच आहेत. ते माझ्या मुलाचा चांगला सांभाळ करतील याची मला शाश्वती आहे. फक्त एकच खंत आहे, जेव्हा ते माझ्या मुलाकडे पाहतील तेव्हा सतत त्यांना माझी आठवण येत राहणार आहे. आमच्या संपूर्ण कुटुंबातील प्रमुख व्यक्ती म्हणजे माझी नणंद करिश्मा. हिला देखील कठोरातील कठोर शिक्षा करावी, कारण हिच्यामुळेच माझं बाळ अनेक दिवस वनवन करत फिरत होतं. माझ्या बाळाला तिच्या मित्राच्या हवाले केलं, त्यामुळे माझ्या बाळाचे हालहाल झाले, त्याची प्रकृती बिघडली. हिनं आम्हा दोघं भावजायांना देखील कधी व्यवस्थित राहू दिलं नाही. मयुरीचा देखील हिनं खूप छळ केला. आज ती तिच्या माहेरी निघून गेली म्हणून ती सुरक्षित राहिली, पण मला मात्र हे करता आलं नाही. मी देखील वेळीच पावलं उचलायला हवी होती. जर मी वेळेवरच काही केलं असतं तर आज माझं बाळ माझ्यापासून कधीच दुरावलं गेलं नसतं. आज त्याला जगामध्ये सारी नाती भेटतील, पण आई मात्र दिसणार नाही. आईचं प्रेम तो अनुभवू शकणार नाही. आईचा स्पर्श त्याला होणार नाही. माझी आई कशी दिसायला होती, माझी आई बोलायची कशी, माझ्यावर प्रेम करायची कशी, हे त्याला कधीच आठवणार नाही, कारण त्याला काही कळायच्या आतच मी त्याला सोडून गेले आहे. त्याची भिरभिरती नजर आजही मला शोधत आहे. तो आईच्या प्रेमाचा, मायेचा हात अनुभवण्याचा तो प्रयत्न करत आहे, पण त्याला कुणी सांगावं, अरे ती परत कधीच येणार नाही. तू कितीही हाका मारल्यास, तू कितीही तुझी नजर लांब वर टाकलीस तरी आई नावाची सावली तुला आता काही दिसणार नाही. म्हणून तुम्हा सर्वांना फक्त एकच विनंती आहे, आज ह्यांच्याकडचे सर्व मार्ग संपले आहेत म्हणून ते आता माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवत आहेत. माझ्या आईवडिलांना दाबण्याचा देखील हे प्रयत्न करतील, पण तुम्ही त्यांना साथ द्या. आज तुमची साथ मला न्याय मिळवून देऊ शकते. फक्त मलाच नाही, माझ्यासारख्या अजूनही खूप साऱ्या बहिणी लेकी आहेत की ज्यांना तुमच्या साथीची गरज आहे.
पाठिंबा असा द्या की पुढे जाऊन अशी कोणतीही लेक हुंडाबळीनं आपला जीव देईल असं तुम्हाला ऐकू येणार नाही. बंदच करा या प्रथा, या चालीरीती. मुलीच्या आईवडिलांना देखील जीव असतो. त्यांची मुलगी आहे म्हणून हवं ते मागून घ्या, हवा तितका त्यांना त्रास द्या, ही कुठली बरं पद्धत आली? तुमच्या मुलींना, बहिणींना असे बळू पडू जाऊ देऊ नका. जी चूक मी केली आहे ती चूक त्यांना करू देऊ नका. त्यांना वेळीच आधार द्या. कारण मुलगी तुमच्या घरी आली म्हणून ती तुमच्यावरती ओझं आहे असं समजू नका. जिला 20-25 वर्षांपर्यंत तुम्ही आपल्या घरामध्ये एखाद्या राजकुमारीसारखी ठेवली, तिलाच तिच्या सासरी होणारा त्रास सहन कर बाई असं म्हणू नका. तिचा होणारा त्रास वेळीच ओळखून तिला मानासन्मानानं तुमच्या घरी आणा. तिला तिच्या पायावरती उभे करा. तुमचा एक पाठिंबा तिला खूप मोठा आधार देऊ शकतो, हे नेहमी लक्षात ठेवा. ती अबला नाही, पण तिला साथ मात्र हवी आहे. एक पाठीवरती पडणारी थाप तिला अत्याचार सोसण्यापासून थांबवायची शक्ती देऊ शकते. तिला गरज आहे फक्त आश्वस्तीची. अहो, ही मुलगी म्हणजे दुर्गेचा अवतार, झाशीची राणी सावित्रीबाई फुले, देशाचा राज्यकारभार चालवणारी इंदिरा गांधी, शत्रूंना सळो की पळो करून सोडणारी सोफिया आणि व्योमिका, अशाच आणखी खूप जणी. कुठे आपल्या लेकी कमी आहेत? तुम्ही त्यांना संधी द्या. त्या संधीचं सोनं तुम्हाला नक्की करून दाखवतील. म्हणूनच सांगते, तुमच्या लेकींना मनाच्या दारी सोडू नका. तुमच्या लेकींना आधार द्या. त्यांना मरण्यासाठी असं ह्या सासर.